कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील मुरगुड येथील युवती स्नेहल तोडकरच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यास पोलीस टाळाटाळ करत असल्याच्या निषेधार्थ स्नेहलच्या आई-वडिलांनी पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. मात्र दोघांना पोलिसांनी वेळीच रोखलंय.
स्नेहल तोडकर आणि कुरुकली येथील जवान दशरथ उर्फ निखिल चौगले यांचं 4 वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. निखिल हा स्नेहलला वेळोवेळी आपल्याबरोबर बाहेर घेऊन जात होता. या दोघांचं लग्न ठरल्यानं घरच्यांचा विरोध मावळला होता. पण गेल्या काही दिवसांपासून निखिल स्नेहलला टाळू लागला होता. निखिलच्या मोठ्या भावाचं लग्न व्हायचं आहे, स्नेहलची उंची कमी आहे, तिचे दात नकली आहे, अशी कारणं निखिल आणि त्यांच्या आईवडिलांकडून येऊ लागली. त्यामुळं स्नेहल खचली होती. या नैराश्यातून स्नेहलनं 11 डिसेंबर 2018 रोजी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. स्नेहलच्या आत्महत्येस निखिल आणि त्याचे आईवडील तसेच बहीण जबाबदार आहे. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध स्नेहलच्या आईवडिलांनी मुरगुड पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार दशरथ उर्फ निखिल चौगुले, त्याची आई आनंदी चौगुले, वडील कृष्णात चौगुले, भाऊ समीर चौगुले आणि इचलकरंजी येथील बहीण तसेच दाजी या 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र पोलिसांनी 2 आठवडे झाले तरी अटकेची कारवाई केली नाही. म्हणून तोडकर कुटुंबानं 29 डिसेंबरला निखिलसह कुटुंबाला अटक न केल्यास आत्मदहनाचा इशारा दिला होता. मात्र या सर्वांना अटकपूर्व जामीन मंजूर झाल्याची माहिती पीडित मुलीच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी पोलीस ठाण्यात येत सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांना या संदर्भात विचारणा केली. पोलिसांनी जवान चौगुलेच्या कुटुंबास अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून तपासात दिरंगाई केल्याचा आरोप तोडकर आणि ग्रामस्थांनी केला. यावेळी पोलीस आणि स्नेहलच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाचीही झाली. त्यावेळीच त्या मुलीचे आईवडील अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेणार एवढ्यात पोलिसांनी हस्तक्षेप करत त्यांना सुरक्षित ताब्यात घेतलं आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांनी निखिल हा सैन्य दलात कार्यरत असल्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांनी परवानगी दिल्यानंतर आमचं पथक जम्मू या ठिकाणी जाऊन निखिलला ताब्यात घेतील असं आश्वासन दिलं आणि दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
पत्रव्यवहार केलेला आहे आणि SP साहेबांची त्याला बाहेरच्या स्टेटमध्ये असल्यामुळं साहेबांचे परमिशन घेऊन त्याला त्या ठिकाणी जावं लागते. मग आम्ही हां
किती दिवसात करणार?
किती दिवस सांगा?
ऐकून घ्या एक मिनिट.
बस सांगा, बोला तुम्ही.
जे रीतसर आपले आम्ही परमिशन घेणार, परमिशन मिळालं की ताबडतोब निघणार आम्ही. म्हणजे आम्ही आता उद्या परमिशन मिळालं तर उद्या निघणार लगेच, कळलं का?
परमिशन कोणाची घ्यायला लागते?
SP साहेबांची घ्यावं लागते.
मग SP साहेब कुठे आहे? तिथंच आहेत ना कोल्हापूरला?
हो ना मग.
मग घेऊन या की उद्या जाऊ.
नाही नाही, पण त्यांचे जे पत्र पाठवलं ना त्यांना रिसीट आम्हाला आज आलेले आहे. आम्ही आता उद्या परमिशन देणार, मिळाले की परमिशन घेऊन जाणार लगेच.
मग ते असं सांगा, उद्या जातो त्यांना अटक करतो सांगा.
ठीक आहे. नाही परमिशन SP साहेबांची परमिशन मिळाली की आम्ही ताबडतोब रवाना होणार आणि जम्मू काश्मीरला जाणार, तिथं असेल ती प्रोसेस करून, पुढची प्रोसेस करून आम्ही अटकची अटकेची ऐकून घ्या, त्या मुलाला आम्हाला अटक करायचंच आहे, 100% अटक करणार आणि त्यासाठी परमिशन मिळाली.
आम्हाला एवढंच पाहिजे.
नाही नाही नाही,
किती दिवसात करणार तेवढं सांगा आम्हाला.
मला ऐकून घ्या, किती दिवसात म्हणजे कसं आहे, आता परमिशन जर उद्या मिळाली, उद्या जर परमिशन मिळाली, उद्या मिळाली की आम्ही लगेच परवा दिवशी आम्ही लोक पाठवणार.
म्हणजे
ऐकून घ्या, हा SP साहेबांची परमिशन मिळाली.
SP साहेबांची लागते का आणि वर कुणाची लागते?
नाही नाही, SP साहेबांची लागते.
वर लागत तर ते सांगा, आम्ही त्यांना सांगतो.
नाही नाही,
तुम्हाला उद्याच्या उद्या परमिशन घेऊन तुम्ही त्याला उद्या तुमची पार्टी तिकडे रवाना करा.
हां हां, उद्या साहेबांची मिळाली 100%. उद्या परमिशन मिळाली की उद्या आम्ही पार्टी रवाना करणार आणि पार्टी रवाना करणार, तिथं जाणार युनिटमध्ये, त्यांना ते पत्र दाखवणार.
हा,
FIR वर ते आम्ही ऑलरेडी पाठवलेले आहे. FIR वर हे सर्व अगोदरच केलेलं आहे.
त्याची पोच पण आलेली आहे आपल्याकडे.
उद्या जाणार, त्यांचं काय ते म्हणणार, जे युनिट कमांडर असते त्यांना भेटावं लागतं तिथं, ते काय म्हणतात काय नाही.
ती पोच आलेली आहे आपल्याकडे.
हां हां, मग आर्मीचंच आहे, मग तिथं जाऊन त्यांना सांगणार.
आर्मीच चालले विषय, आर्मीचाच विषय चालला.
मग त्यांचं म्हणणं जे युनिट कमांडर,
म्हणजे 8 दिवसात प्रोसिजर करून त्याला इथं आणणार.
हा आमची प्रोसिजर आम्ही लवकरात लवकर करणार, एवढं मात्र आहे.
आज.
माझी भाची स्नेहल तोडकर हिने 11 डिसेंबर रोजी आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्या दशरथ चौगले व त्याच्या आई वडील, भाऊ बहीण, दाजी यांना लवकरात लवकर अटक करावीसाठी आम्ही मुरगुड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती. तरी पण त्या पोलिसांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही आणि त्यांच्या कारवाईबाबत आम्हाला शंका निर्माण होते आणि त्यांनी लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही अपेक्षा आहे.
माझ्या पोरगीच्या आत्महत्येचे कारण असणाऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे. आज 20-25 दिवस झालं, अजून कारवाई होत नाही. ते कुरुकली गावचा ह्यो दशरथ चौगले आणि त्याचे आईवडील आणि बहीण आणि दाजी ह्याच्या कारणीभूत आहेत.
NTV news Marathi, Kagal, Kolhapur.